chhaava सिनेमा पाहिला आणि शंभूराजांच्या बलिदानाच्या प्रसंगानंतर प्रत्येकजण निशब्द झाला. औरंगजेबानं शंभूराजांना हाल हाल करून मारले होते. त्या औरंगजेबाबद्दल अगोदरच मनामध्ये चीड होती, ती चीड वाढीस लागली आणि यातच शंभू प्रेमींच्या मनामध्ये आपला सर्वात मोठा शत्रू aurangzeb होता, त्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये कशाला हे कोणीतरी घातलं आणि मग सुरू झालं, उखडून टाका त्या औरंग्याची कबर. यावर राजकारण सुद्धा सुरू झालं. पण औरंगजेबाची कबर उखडून टाकायची की ठेवायची हे ठरवण्या अगोदर थांबा आणि विचार करा. औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याची कबर खुलताबाद या ठिकाणी बांधण्यात आली होती. आज त्या कबरीभोवती जे संगमरवरी कुंपण दिसत आहे ते संगमरवरी कुंपण कोणी बनवलं? एकोणीसशे पाच साली lordkarzon त्या ठिकाणी गेला होता आणि लॉर्ड कर्झनच्या आदेशानुसार त्या कबरीभोवती ते संगमरवरी कुंपण बनवलेलं आहे. औरंगजेबाची कबर साध्या मुस्लिमाची कबर जशी असते त्याच पद्धतीची ती कबर आहे. तरीही ही कबर ज्यांनी आजपर्यंत जतन करून ठेवली त्यांचे आभारच मानले पाहिजे. कारण ही कबर काय आहे? ही कबर म्हणजे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. ही कबर म्हणजे आमच्या पूर्वजांच्या महापराक्रमाची आठवण आहे. ती उखडूनच टाकायची असती तर छत्रपती राजाराम महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी, तारा राणींनी, येसू राणींनी ती कधीच उखडून टाकली असती. पण त्यांनी ती उखडून टाकली नाही. मग आम्ही कोण उखडून टाकणार आहे? अहो, aurangzeb पन्नास वर्ष मुघल सम्राट होता. त्या पन्नास वर्षातली पंचवीस वर्ष औरंगजेबांनी मराठ्यांचं साम्राज्य संपवण्यासाठी घातलेली होती. पण त्याला मराठ्यांना संपवता आलं नाही. उलट त्याची सगळी संपत्ती या कामी खर्च झाली आणि मराठ्यांना संपवण्यासाठी आलेल्या औरंगजेबाला मराठ्यांनी इथल्या मातीमध्ये गाडलं आणि त्याचंच प्रतीक म्हणजे ही कबर आहे. आणि हाच इतिहास पुढच्या पिढ्यांकडे गेला पाहिजे. आम्ही त्या कबरीकडे पाहून सांगितलं पाहिजे, ही पहा त्या औरंगजेबाची कबर, तो दिल्लीचा मुघल सम्राट होता, मराठ्यांना जिंकण्यासाठी आला, पण त्याला मराठ्यांना जिंकता आलं नाही, तर मराठ्यांनीच त्याला इथल्या मातीत गाडलं आणि इथंच गाडलं, इथंच हीच ती कबर आहे, असं आम्ही अभिमानानं सांगितलं पाहिजे. अहो, रामायणामधून रावणाला जर बाजूला काढलं तर रामाने कुणाबरोबर युद्ध केले अशी आम्हाला पुढची पिढी विचारेल. महाभारतामधून कौरवांना जर बाजूला काढलं तर पांडव कुणाबरोबर लढले हे आम्हाला विचारलं जाईल. तसं मराठ्यांच्या इतिहासामधून औरंगजेबाचं नाव जर बाजूला काढलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी, स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी कोणाबरोबर सामना केला असा प्रश्न आम्हाला पुढची पिढी विचारल. आणि या पुढच्या पिढीला हा इतिहास सांगण्यासाठी, हा इतिहास साक्षात दाखवण्यासाठी औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी राहणं फार महत्वाचं आहे.
आजकाल इतिहास वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितला जातोय. इतिहासामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घुसखोरी होत आहे. आमच्या महापुरुषांची बदनामी केली जात आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना ही कबर म्हणजे आमच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. ही कबर म्हणजे आमच्या पराक्रमाचा पुरावा आहे. तो पुरावा प्रत्येकाला दाखवता येईल. अहो, सगळीकडे बदनामी चालली. विकिपीडियावर जर आजही आपण गेलो तर छत्रपती संभाजी राजांची प्रचंड प्रमाणामध्ये बदनामी केलेली विकिपीडियावर सापडते. आम्ही इथं कादंबऱ्या वाचतो, आम्ही चित्रपट पाहतो, पण ज्यावेळेस दुसऱ्या देशातील लोक संभाजीराजे कोण आहेत हे पाहायला जातील त्यावेळेस ते विकिपीडिया सर्च करतील आणि विकिपीडिया सर्च करून त्या ठिकाणी त्यांना बदनाम छत्रपती संभाजीराजे दिसतील. म्हणून आमचा इतिहास आम्हाला जतन करून ठेवला पाहिजे. आमच्या डोक्यामध्ये कुठलं तरी विष कालवलं जातंय. शिवरायांची बदनामी केली जाते, संभाजी महाराजांची बदनामी केली जाते, जिजाऊंची बदनामी केली जाते. या बदनामी करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कधीच न बोलणारी लोक आमच्या डोक्यामध्ये मात्र अशा प्रसंगामधून धार्मिक विष कालवण्याचा प्रयत्न करतात. यांच्यापासून आम्ही सावध राहिलं पाहिजे. कारण इतिहास डोळ्याने वाचायचा नसतो तर तो डोक्याने वाचायचा असतो. आणि महापुरुष फक्त डोक्यावर घ्यायचे नसतात तर महापुरुषांचे विचार डोक्यामध्ये घ्यायचे असतात, हे आम्हाला समजावून घ्यावं लागणार आहे. मग आता विचार करा, औरंगजेबाची कबर उकळून फेकायची की जतन करून ठेवायची?